काकांनी आम्हाला सांगितलेलं आहे रोड.
कासव आणला तर सोडता
Thank you काका.
देव
ह्याचे पाय पुरत नाही तरी गाडी चालवतोय.
कासव. अरे गेला गेला.
घे.
ढक्कन खोल, ढक्कन खोल इसका.
ये है हमारा डब्बा, फोकट का डब्बा.
अरे डब झाला कासव मेला इकडेच.
इसको खोलते हैं.
हा तर गाईज, आमच्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आज आम्ही सोडणार आहोत. थांब जरा. हा डबे ढक्कन खोल, ढक्कन खोल इसका.
हेलो गाइस, ये है हमारा डब्बा, फोकट का डब्बा.
अरे डब झाला कासव मेला इकडेच,
इसको खोलते हैं,
कासव मेला इकडेच. हा, दिस is the कासव. कासवा डोचकी इकडे आहे कासवाची.
कसं यार.
इसको छोड़ने के लिए रुक, इधर देख, ऊपर उठा जरा.
अरे तो बोलते
अरे एक थंबनेल के फोटो चाहिए ना.
आंधळ करत माका.
यू या चलो.
इसका ढक्कन.
हां, तर आता हे घेऊन जाणार आम्ही धरणात सोडायचं आहे. आमच्या घराकडे आलेलं ते. कुठे आलेले? घराकडे. ही आपलं ड्रोन, हे आपण ड्रोनने पण जरासे ही शूटिंग करूया धरणावरची. चलो गाईज, वळवा गाडी.
अरे बॉक्स घ्यायचा ना
नो नो नो, नाही राहत बॉक्समध्ये, नाही राहत.
घरात कोण
असं चाललोय ना आपण.
गाईज, आपण चाललो.
It's our डबा, it's our drone. असं पहिल्यांदा फोन धरलाय आम्ही. नाद करते काय
गाडी चालू घेत चल बरोबर.
अरे रस्ता किधर है? हाँ, और डैम दिखा इसको, और डैम
खाली जायचं आपल्या. अरे सगळं
खाली तिकडं पाण्यात जाय, पाण्याकडे जायचं. तिकडं ना जाऊ,
चांगला आहे. गाडी जाईल ना?
तिथपर्यंत जाईल ना. कासा आणला तर सोडता
काकांनी आम्हाला सांगितलेलं आहे रोड. Thank you काका.
देव कासाव सोडला सोडता.
कासाव सोडता. हा
हा चालेल.
ते आहे डंपर. आता आमचा डंपर चढवणार होते.
डॅम्पर डॅम्पर हा आयसर
डॅम्प डॅम्प हे जरा डबोच
मोबाईल. हा तर गाईज गाईज थांबा जरा गाईज. हा गाईज गाईज आम्ही कधी पण पडू शकतो. या या, हे आपलं तलाव आहे, तलाव.
गाईज द्या.
हा गाईज घ्या.
गाईज कासव दिसतंय का आतमध्ये? हे बघा कासव बघितला आहे, दिसतंय तुम्हाला.
हो जिंदा अजून जिंदा.
ही आमची आई मोबाईलची क्लिअरिटी घाण बरणीतून पण दिसतंय. कासवासाठी कसं म्हणजे आपण एक प्रॉपर बरणी शोधत होतो पण भेटली नाही आपल्याला.
हा नाही, आता तुम्हाला सांगतो, आपल्याला ते कसं आपल्या मागल्या दाराला भेटलेलं नाही, मी सांगतो फक्त.
पाठी पाठी मागल्या दाराला म्हणजे पाठ पाठचं दार म्हणजे आपल्या घराचं पाठचं दार, back backdoor backdoor you know.
हा आपल्या हा म्हणजे पाठचं दार समजता रे त्यांका. हा बॅकडोर.
हां
हा या या. तर ते मागल्या दाराला आपल्याला भेटलेलं, म्हणजे स्वतः चालून आलेलं आमच्याकडे, हेल्प मी करत आलेलं. पण काय विषय आहे, हा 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 आणि मेन ते मेन विषय कसा झालाय त्याचा की ते कसं होतं ना, त्याच्यावर ना खूप जणांचे डोळे असे टपून होते.
आम्ही त्याला पाण्यात ठेवलेलं, मस्त खाऊ वगैरे दिलं, ते थोडं फुगीर झालंय,
खूप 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 जण म्हणत होते कापूया कापूया, पण नको.
टपून होते डोळे. ही बघा आमची एन एस कशी चमकते. आज आम्ही याला धुतलेलं आहे,
आम्ही आमचा ते बाजूच्या व्हाळात पण सोडलं असतं, पण ते विषय काय आलाय, तिकडनं ते कोणतरी घेऊन जाणार त्याला.
पण तिथे खूप घाण पाणी आटतं नंतर, आणि पाणी वगैरे आटतं, कोणाला भेटलं तर त्याला कापून खाणार.
हा परत त्याला कापणार, त्यापेक्षा बदला आपण धरणात सोडूया.
हे बघा कसं आहे, माझ्या देवाने दिलाय माणसाला जन्म, पण तो माणूस माणूस म्हणून नाही आहे.
हो या या, What a nice nice नाही पुढं काय. चलो गाय जाऊया आता.
अरे तुम्ही प्राण्याला खाते म्हणजे कुठली माणसं तुम्ही? आता तुम्ही चिकन पण खाते, पण आम्ही पण खात चिकन वगैरे ठीक आहे, पण कासव वगैरे काय अर्थ आहे का?
नाही चिकन चिकन मटन ठीक आहे,
कासव म्हणजे विष्णूचा अवतार
बारीक बारीक. नाही नाही एवढा नको सांगू
नाही, हे सगळ्यांना माहीतच असेल, सांगायलाच पाहिजे.
आता. हे जाऊ देणार नाही वाटत, नाही त्यानंतर पाठी सोडूया.
आपण इथून इथून जाऊ, इथून
अरे इकडून आपण इथे आईच्या गावात आपण मातीत आलो.
आपली अप्रोच इथे इथे अरे इथे स्टँड लाव ना, इथून गेलं असतं तर
या या या, पुढे जायला पाहिजे होतं रे, इकडे थांबणारच नंतर ती हुरवतात काय समजत नाही. बघ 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 जेसीबी कडे बघ, आणतात ती हुरवतात समजत नाही.
खणतायत की उरावतायत काय समजत नाही.
चल तिकडे जा, ए बघ डोंगरात आहे रे देवा, त्या साईडून जाऊया बघ.
महिन्यात चल,
त्याला तिकडे जा, चालत गेली असती ना,
आमचे लागले आहेत. कुठे जायचं आम्ही आता? आता
पुढं नाही जाऊ शकत ते नाही जेसीबीला नाही मान्य गाडी. हो नो रिस्क.
ह्याच्या पाय पुरत नाही तरी गाडी चालवतोय.
अरे मेले ह्या ड्रोन आपल्या रस्त्यात आहे, गाडीमध्ये थांबूया आपण.
आणि काय झालं माहिती आहे, माझं थोबाड एवढं घाण का दिसतंय, कारण मी हे लावलं नाही फेस वॉश. शाहरुख खान लावतो ना, शाहरुख खान शाहरुख खान कसं यूज करतो तसं समजलं.
काय तशामधलंच एक आहे, एक दलिंदर.
एक दरिंदर फेस वॉश आहे, त्याने लावलं की आपण फक्त फक्त दहा सेकंदासाठी चांगले दिसतो, नंतर आपल्याला चेहऱ्याचे लागतात जे लागलेले आहेत.
अरे चांगले दिसतो. दहा सेकंद खुशी का अनुभव, दहा सेकंद.
आता
इकडेच लाव्या, चालत तिकडनं गाडी पण नाही उतरणार.
आपण पुढून जाऊ शकतो. हा बस,
सो
तुम्ही इथे लावा, या कॉन्क्रीटवर लावा.
आपण चाललो असतो ना.
हा,
दगडा दगडा. हा ते बघा, ड्रोन आपला जिवंत आहे काय? ड्रोन या.
हे आहे आमचं धरण, खपलेलं धरण, संपलेलं धरण.
खपलेलं.
नवीन काम बांधकाम चालू आहे, चार वर्ष झाली तेच करतायत.
किती
<laughs> इथून तिथं खोदताय, इथून तिथं खोदताय, तिथून इथं खोदताय, असं खोदून खोदून झालं.
म्हणजे खनन काम चालू आहे.
आणि याच्या ह्या पुढे, या दराच्या पुढे डी एस पी साहेबांचं जमीन आहे, तिथे आम्हाला ते घेऊन गेलेले, पण आम्हाला काय भेटली नाही ते.
एकाच एकाच बाजून दहा जेसीबीला खणवतो ना. नो नो चान्स. लय मारला नाही.
खूप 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 कुत्र्यागत मारणार, कुत्र्यागत. हॅलो गाईस,
ए नशीब नशीब, झालं झालं.
हा जिंदा आहे, जिंदा आहे आपला ड्रोन, जिंदा आहे.
अरे पण एक खालचा कॅमेरा आपल्या ह्याच्यातच चालू करू का? चल आता आता आपण डायरेक्ट कसं सोडताना बघूया.
मग बंद कर. बाय गाईस.
काही आहे चालू कर.
जवळ नाही.
धर <clears throat> सोडूया.
ड्युल नाही चालू केलं.
दोन ड्युअल कर चालू. मग कशा हवा चावला तर
हॅलो गाईस, हे बघा आता आम्ही आलोय तिथून, आम्ही तिथे होतो,
तिथून तिथून तो ड्रोन बघावलो काय जमिनीत
तिथे होतो. ती बघा आमची गाडी आणि आमचा ड्रोन जमिनीत गेलेले
<laughs> लँड केलेलं.
आणि आता आम्ही सोडणार आहोत कासव.
मग धरू कसं आहे का मी चावला तर मुतला
हे बघा, हे बघा कासव. हम्म
कसा होतो जा तो फुसफुस केला ना तो बघ.
हम्म माझ्या डो ए असं हे करू नका, दोन्ही हातांनी धर. डबं फेक,
तोपर्यंत नाही फेकणार जोपर्यंत नाही तर पाय लावला तर मला चावत
चावत नाही कसा,
चावता.
तोंडासमोरच चावत. थांब थांब, हे डोळा होत तिचं उघडं.
हा
हो कासव तिकडं तोंड कर, तू तिकडं फिर. हां
हलता मरे.
अरे लवकर ते डोळे फक्त.
अबे इसको छोड़ना है. इधर इधर
हॅलो गाईस, तर आम्ही आता आमचं कासव सोडू.
हवा जवळ जवळ ह्या कर, ड्युअल बंद करा, साधं चालू कर.
वन टू
खाली जवळ घ्या पाण्याजवळ.
वन.
कासव, अरे रे, गेला गेला, सरसरतच गेला गेला, लय पुढे गेला.
गेल
जा बाबा, गेला, जास्तच पुढे गेला, जाऊ गेला पुढं.
गेला कसं. बाय बाय. ए फोन पडलो असतो.
बघू गुडगुड येलो.
हम्म हम्म गेलं.
चला थांब बरोबर, एक <laughs> व्हिडिओ अरुच गावात आपण जरा हातपाय धुऊया.
चला. हा, धर धर, हात धुऊ शकते धर
उसको चालू रख रे उसको, इतना महान काम करते यार अपन.
धर.
एक कासवा का जीव बचा है ना. काय साप चड्डी आता चाललाय अदुए
वजन खूप झालंय बघा कशी जमीन चालली.
बघू शकता. तर मग आता आपण ड्रोन उडवणार बिना व्हिडिओचा. बिना व्हिडिओचा ड्रोन एक नंबर उडता. डबा is not important for our V V.
थांब, नेतो मी.
Speed ठेवूया तीनवर. ओके, थोडासा पुढं. आणि आता साईडला एक, या साईडला एक, त्या साईडला. ओके, ये लवकर. चला, कासव तर आमचं सोडून झालेलं आहे. काहीतरी आहे, काहीतरी आहे तिकडे. Wait, what is this? पाण्यात बघ काहीतरी आहे. धर, जंगली आदिमानव.
आधी माझ्याकडे खूप पैसे आहेत बघा कसं चालतात.
पैसा. चालेल चालेल, अभी दिखा उधर अरे पडले.
<laughs> धडपड.
हाँ, ये देख, ये देखो कैसा दिख रहा है. ते हे दाखव, तिकडनं दाखव, ड्रोन दाखव.
वा, आधी मानव का ड्रोन. पाण्यात पडले लागतील. पाठी घे, पाठी घे, पाठी घे.
नाही चालू.
खाली घे मग, खाली घे. तिथे जेसीबीचे काम चालू आहे, काम.
एक घार ती वरती
घार घार बघा वरती, ती घार आता आमच्या ड्रोनला नेणार बघा.
जेसीबी दिसतात मला, जेसीबी
हे बघा झापझूप झापझूप आता आम्ही चाललोय झापझूप झापझूप घरी. आम्ही आता कासाव सोडून पुण्याचं काम केलंय. पुण्य किती पुण्य भेटतंय आम्हाला बघूया, भेटतंय आम्हाला बघूया.
गेला.
पाप करून खूप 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 दमलो, आता पुण्य आम्ही करतोय,
ती पापा गेली मोजू शकत नाही.
मोजूच शकत नाही. यम म्हणतोय तुझा पापाचा गडा भरलेला आहे, पापाचा गडा.
टाकी लावी आता गडा भरला, अंडा झाला टाकी. What is this?
आता आता टाकी लावलेली आहे, पण आमच्या इथे पुण्याला फक्त हे चायचा कप लावलाय त्याने बस.
होय, ही का हुआ बे?
कहाणी खतम,
कहाणी सुनो जुबानी सुनो.
आबादी सुनो.
हे बघा धरण, वर्षानुवर्षे इथे काम चालू आहे, वर्षानुवर्षे मोजू शकत नाही इतकी वर्ष काम चालू आहे.
मोजून मोजून तुम्ही धमाल.
कमीत कमी कमीत कमी पाच वर्ष काम चालू आहे, कमीत
जास्तीत जास्त अजून फ्युचरमध्ये अजून पाच वर्ष जातील.
जास्तीत जास्त काय आम्ही बघलेलं माहिती नाही आम्हाला. पाच वर्षात हे कम्प्लीट होऊ शकतं.
ते बघा त्यांनी व तीन महिने झाले फोडतायत अजून.
नाही फोडणार फोडणार परत काढणार परत फोडणार फोडणार. आता मी व्हिडिओ बनवतो.
बाय गाईज.
आता थोडीशी इन्फॉर्मेशन मला द्यायची आहे ना. चला चला. अरे स्विच नाही होत. हा तर काय आज आपलं झालेलं आहे, अरे पडलं हो, आपलं झालेलं आहे काम. तर आता मला तुम्हाला एक सांगायचं होतं, आपला मागचा व्हिडिओ थोडासा थोडासा म्हणजे थोडासाच एकदम काय
खूप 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 थोडा आहे.
नाही थोडासा ते प्रेम आम्हाला भेटलं, त्याबद्दल सर्वांचा धन्यवाद. आणि अशी कामं आम्ही जास्त करत नाही, पण कधीतरी करतो, तेव्हा आम्ही असे व्हिडिओ वगैरे टाकतो. तर मग चला भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल नसेल लाईक करा फक्त, बाकी काय करू नको, फक्त लाईक करा.
उद्या आम्ही चालणार आहोत फिरायला,
आणि आम्हाला आमच्या व्हिडिओमध्ये काय असं नवीन करायला पाहिजे, म्हणजे अपग्रेड काय करायला पाहिजे तेही तुम्ही मला सांगू शकता.
अपग्रेड. उद्या आम्ही चाललोय फिरायला,
आम्ही प्रयत्न केला तर करू, नाही ना आपलं एक सांगू शकता तुम्ही.
उद्या आम्ही चाललोय फिरायला.
उद्या आम्ही चाललोय फिरायला, भेटला तर तो ब्लॉग पण तुम्हाला भेटणार, भेटला तर.
और हाँ, हमारे चैनल पर सतर्क रहे.
हां, म्हणून आमच्या चॅनलवर कायम सतर्क सतर्क राहा, सतर्क, कधीही व्हिडिओ येऊ शकतो.
तर
आम्ही आता डेली व्हिडिओ टाकत नाही, आधी आम्हाला ते खूप छंद होते, पण आता कामाच्यामुळे आम्हाला ते छंद जोपासता येत नाहीत.
न्यूट्रल
आणि ते आम्ही आता करू शकत. हे जुनं रस्ता तो हा. हे साला हम किधर आ गए रे? हा, चल चल, घर को ही जाना है अपने को.
अरे, मग ह्या कधी केला नाही?
तर बघा, बस आजच्या पुरता एवढाच ज्ञान जास्त.
अरे तो
आम्ही आता आम्ही चाललो घरी.
आमच्या टाकीतलं पेट्रोल संपलेलं आहे.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
टाकीतलं पेट्रोल संपलेलं आहे.
कमीत कमी एक दोन दिवस, दोन चार दिवसांनी व्हिडिओ भेटेल तुम्हाला पुढचा. भेटला तर भेटला तर म्हणजे भेटणारच. काहीतरी नवीन नवीन असतात आमच्याकडे, काहीतरी आम्ही कारस्थाने करतोच.
चलो, आज अभी हम मौत मौत के चौके आ गए.
तेव्हा बघूया. चला, बाय.